विविध योजना राबवण्यात येतात. या प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या करता आश्रमशाळा, ऊसतोड कामगारांच्या मुलांच्यासाठी आश्रमशाळा, विद्यानिकेतन, धनगर समाजासाठीच्या विविध योजना, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, तांडा वस्ती मुक्त वसाहत योजना इत्यादी योजनांच्या माध्यमातून पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. राज्यातील सर्व बौद्ध, जैन, शीख, पारसी, ख्रिश्चन व मुस्लिम या अल्पसंख्याक समुदायातील घटकांच्या विकासाकरता हे सरकार वचनबद्ध आहे. सामाजिक व आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांच्यासाठी असलेल्या योजना परिणामकारक राबवणे, नवीन योजना, विशेष योजना आखणे आणि त्यासाठी पुरेसा आर्थिक तरतूद करणे या धोरणातून सर्व स्वरूपातील द-, सार्वत्रिक दारिद्र्य नाहीसे करणे हे शाश्वत विकास ध्येय साध्य करण्याचा आमचा निश्चय आहे. त्या दृष्टीने महत्त्वाच्या योजना मी सभागृहावर सादर करीत आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतून आर्थिक दुर्बल घटकातील निराधार, विधवा आणि दिव्यांग वृद्ध नागरिकांना दरमहा अर्थसहाय्य देण्यात येते. या अर्थसहाय्यात एक हजार रुपयावरून दीड हजार रुपये अशी वाढ करण्यात आली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पंचेचाळीस लाख साठ हजार लाभार्थींना या योजनेतून सात हजार एकशे पंचेचाळीस कोटी रुपयांचं वाटप देखील करण्यात आलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य सरकारी आदिवासी विकास महामंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महा-, महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ, संत शिरोमणी गोरोबा काका महाराष्ट्र मातीकला मंडळ, महाराष्ट्र राज्य ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक कल्याणकारी महामंडळ, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ अशा विविध महामंडळाच्या माध्यमातून विविध समाज संकट समाज घटकांना उन्नती करता योजना राबवण्यात येत आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळांतर्गत राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ आणि पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ नव्याने निर्माण करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळांतर्गत संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ नव्याने निर्माण करण्यात आलेले आहे. पान, पानपिंपरी आणि मुसळीचे उत्पादन करणाऱ्या बारी समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. नव्याने निर्माण करण्यात आलेल्या तसेच कार्यरत महामंडळाच्या निधीची पुरेशी तरतूद त्या ठिकाणी करण्यात येईल. पंधरा डिसेंबर दोन हजार बावीस पासून दिव्यांग कल्याण विभागाचे कामकाज सुरू झाले आहे. दिव्यांगांच्यासाठी शिक्षण, क्रीडा, कौशल्य विकास, प्रशिक्षण, रोजगार, उद्योग क्षेत्रातील विविध योजना राबवून त्यांना स्वावलंबी व सक्षम बनवण्याचे उद्दिष्ट आहे. दिव्यांग व्यक्तीचे स्वतःचे हक्काचे घर व्हावे यासाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना राबवण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात चौतीस हजार चारशे घरकुलं बांधण्याचे प्रस्तावित आहे. दिव्यांग व्यक्तींना दैनंदिन वापरासाठी इलेक्ट्रिक वाहने वाहनांचे वाटप करण्यात येत आहे. राज्याने या याच वर्षी तृतीयपंथीयांचं बाबतचं आपले धोरण जाहीर केलं आहे. शासन आणि सार्वजनिक प्राधिकरणाकडून होणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये तसेच सर्व शासकीय योजनांच्या मध्ये स्त्री पुरुषांबरोबरच तृतीयपंथी हा लिंग पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळं तृतीयपंथी समुदायाला राज्य शासनाच्या योजनांचा लाभ घेणे आता सुलभ होणार आहे. धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमासाठी खारघर नवी दिल्ली नवी मुंबई येथे चार हजार चौरस मीटरचा भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळामार्फत नोंदणीकृत घरेलू कामगारांच्यासाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहे. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या करता अधिक निधी उपलब्ध करून देण्यासाठी कर्जावरील शासन हमीची मर्यादा तीस कोटीवरून पाचशे कोटी रुपये करण्यात आली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबांना लागू करण्यात आली आहे. आरोग्य विमा संरक्षणाची रक्कम प्रति कुटुंब एक लाख पन्नास हजारावरून आता पाच लाख रुपये करण्यात आली आहे. आतापर्यंत एक हजार रुग्णालयामध्ये उपचाराची सोय होती, त्याच्यात आता नऊशे रुग्णालयांची भर पडणार असून योजनेअंतर्गत एक हजार तीनशे छप्पन्न प्रकारचे उपचार उपलब्ध झाले आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या रुग्णालयामध्ये तपासण्या, चाचण्या आणि उपचार मोफत करण्यात येतात. या निर्णयामुळे बाह्य रुग्ण, आंतररुग्ण, लहान शस्त्रक्रिया, एक्सरे चाचणी आणि प्रयोगशाळा चाचण्यांमध्ये भरीव वाढ झाली आहे. शहरी भागातील गरजू जनतेसाठी विनामूल्य तपासणी, वैद्यकीय चाचण्या व उपचारांच्यासाठी सुविधा असलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तीनशे सत्तेचाळीस ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य बिगर कृषी सहकारी पतसंस्था नियामक मंडळाला पतसंस्थांच्या स्थिरीकरण व तरलतेसाठी शंभर कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी पारधी व आदिम आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना इत्यादी माध्यमातून पुढील पाच वर्षात पस्तीस लाख चाळीस हजार चारशे एक्क्याण्णव घरकुल बांधण्यात येणार आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विविध घरकुल योजनांच्या करता सात हजार चारशे पंचवीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील गिरणी कामगारांना बारा हजार नऊशे चोपन्न सदनिका वितरित करण्यात केल्या असून उर्वरित सदनिका उपलब्ध करून देण्याचं नियोजन करण्यात आलेले आहे. सन चालूच आहे, कामच चालूच आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी स्वच्छ भारत अभियान ग्रामीणचा दुसऱ्या टप्प्यासाठी एक हजार आठशे शहाऐंशी कोटी शहाऐंशी लाख निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर, कोतवाल, पोलीस पाटील, ग्रामीण जीवनोन्नती अभियानातील संसाधन व्यक्ती यांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात आलेली आहे. आता मी अर्थसंकल्पातील पायाभूत सध्या महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यात एकूण सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख म्हणजे सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार शेतीपंप ग्राहक असून त्यांचा वीज वापर हा एकोणचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस दशलक्ष युनिट एवढा असून त्या वीज वापराची किंमत एकूण तेहतीस हजार सेहेचाळीस कोटी इतकी आहे. शासनाकडनं दरवर्षी शेतीपंप ग्राहकांना सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये एवढी सबसिडी आणि रुपये नऊ हजार पाचशे कोटी क्रॉस सबसिडीच्या माध्यमातून थेट मदत दिली जाते. महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याच्या करता कृषी क्षेत्राच्या सौर ऊर्जीकरणाचा मोठा प्रकल्प मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत नऊ हजार दोनशे मेगावॉट क्षमतेचे विकेंद्रीकृत सौर ऊर्जा प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. या सर्व प्रकल्पांची अंमलबजावणीसाठी कालावधी अठरा महिने असून मार्च दोन हजार चोवीस पासून ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे प्रकल्प पूर्ण होणार आहेत. ह्याच्याकरता जेवढी जमीन लागणार होती ती सगळी जमीन प्राजक्त सरकारकडेच उपलब्ध झाली आणि ती आपण हँडओव्हर देखील त्या ठिकाणी केली. त्याच्यामध्ये राज्यातील सेहेचाळीस लाख सहा हजार शेतीपंप धारक हे एवढे शेतकरी हे साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत मोटार चालवतात, म्हणजे एक हॉर्सपॉवर पासून तीन, पाच, साडेसात पर्यंत, आणि त्याच्यावरचे पण काही दहा, पंधरा, वीस असे आहेतच, ते सगळे तीन लाख आहेत, परंतु हे चव्वेचाळीस लाख सहा हजार आहेत. यांचा पूर्णपणे वीज माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यासाठी राज्य सरकारवर जेवढा भाव भार शासनावर पडणार आहे. आता मी अर्थसंकल्पातील पायाभूत सुविधा आणि अन्य महत्त्वाच्या सभागृहाचे लक्ष वेधतो. मुंबई, पुणे व नागपूर शहरांमध्ये एकूण चारशे एकोणपन्नास किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गिका उभारण्याची मान्यता देण्यात आली असून एकशे सत्तावीस किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात आल्या आहेत. तसेच या आर्थिक वर्षात आणखी सदोतीस किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येणार आहे. शिवडी न्हावाशेवा प्रकल्पांतर्गत शिवडी वरळी जोड रस्त्यांचे सत्तावन्न टक्के काम झाले असून डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर या प्रकल्पाचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. बाळकुम येथे गायमुख या नियोजित ठाणे किनारी मार्गाची लांबी तेरा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर असून सुमारे तीन हजार तीनशे चौसष्ट कोटी रुपये किमतीचे हे काम मे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी मार्गाचे बहुतांशी काम पूर्ण झाले असून दोन्ही मार्गिका अंशतः खुल्या करण्यात आल्या आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात सुमारे सहा हजार पाचशे किलोमीटर लांबीच्या रस्ते सुधारणांचं उद्दिष्ट आहे. सद्यस्थितीत दोन हजार तीनशे तीन किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम पूर्ण झाले असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात तेवीस हजार किलोमीटर लांबीचे रस्त्यांची कामे आगामी तीन वर्षात पूर्ण करण्याचं येणार आहेत. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयाचा तरतूद करण्यात आलेली आहे. संत सेवालाल महाराज जोड रस्ता योजना तसेच यशवंतराव होळकर जोड रस्ते योजनेची अंमलबजावणी लवकरच सुरू करण्यात येत आहे. परिवहन सेवेमध्ये सुधारणा तसेच हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी एकोणीस महानगरपालिकांमध्ये पी एम ई बस सेवा योजना राबवण्यात येणार आहे. इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करणे, बस आगारे आणि विद्युत पायाभूत सुविधा उभारणे आदी बाबींचा या योजनेमध्ये समावेश आहे. अग्निशमन सेवाचा विस्तार आणि आधुनिकीकरण करण्यासाठी सहाशे पंधरा कोटी रुपयाची योजना राबवण्यात येणार आहे. ही योजना ड वर्ग महानगरपालिका, सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतीमध्ये राबवण्यात येईल. धर्मादाय आयुक्तांच्या आधिपत्याखाली कार्यालयाचा मुंबई, नंदुरबार, नांदेड, वर्धा, अमरावती, कोल्हापूर येथील इमारतींच्या बांधकामासाठी अस्तित्वातील इमारतीचे नूतनीकरण करण्यासाठी सव्वाशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत दोन हजार पाचशे सदुसष्ट ग्रामपंचायत कार्यालयाच्या बांधकामांना मान्यता देण्यात आली आहे. शिवकालीन बारा किल्ल्यांना जागतिक वारसा नामांकन प्राप्त प्राप्त व्हावे म्हणून युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. कोकणातील कातळ शिल्पे, पंढरपूर वारी, दहीहंडी उत्सव आणि गणेशोत्सव याबाबतचे देखील प्रस्ताव पाठवण्यात येणार आहेत. शासनाकडून रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्याचं ठरवले असून त्याचा आवश्यक तो निधी शासन उपलब्ध करून देणार आहे. वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग येथे सहासष्ट कोटी रुपयाचे अंदाजित किमतीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाणबुडी प्रकल्प विकसित करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरातील पर्यटन स्थळाच्या विकासासाठी तीनशे एक्क्याऐंशी कोटी छप्पन लाख रुपये किमतीचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा करण्यात आला आहे. या अंतर्गत श्री क्षेत्र महाबळेश्वर विकास, प्रतापगड किल्ला जतन व संवर्धन, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प व्याघ्र पर्यटन आणि कोयना हेळवाक वनक्षेत्राअंतर्गत जलपर्यटनाचा समावेश आहे. पावसाळ्यात कल्याण नगर मार्गावरील माळशेज घाटाला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. या घाटात सर्व सोयीयुक्त अत्याधुनिक व्ह्यूइंग गॅलरी उभारण्यात येईल. नागपूर जिल्ह्यातील रामटेक हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र. रामटेक विकास आराखड्यासाठी पहिल्या टप्प्यात दीडशे कोटी रुपयाच्या कामांना मान्यता देण्यात आली असून ही कामे प्रगतीपथावर आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील दोनशे अकरा कोटी रुपयाची कामे देखील हाती घेण्यात येणार आहेत. आध्यात्मिक गुरु तथा समाजसुधारक बाबा जुमदेवजी यांना पावड दवना, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथील स्मारकासाठी सत्याहत्तर कोटी रुपये रकमेचा विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची अजरामर ज्ञानेश्वरीची जिथे रचना केली त्या नेवासा येथील मंदिर परिसराचा देखील विलास विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. कोल्हापूर शहरातील राजाराम तलावाकाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येईल. त्याचा प्लॅन फार सुंदर केला आहे, तो तिथं आपण उभारणार आहोत. बीजे मेडिकल बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथे बहुउद्देशीय सभागृह उभारण्याकरता, तसेच किसान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे तालुका जिल्हा तालुका जिल्हा लातूर या शैक्षणिक संस्थेला सुवर्ण महोत्सवी निमित्त भौतिक व शैक्षणिक सुविधांच्यासाठी विकास करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिराळा जिल्हा सांगली येथे त्यांचं स्मारक उभारण्यात येईल. संत श्री संत रुपलाल महाराजांचे समाधीस्थळ असलेले अंजनगाव सुर्जी जिल्हा अमरावती येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. आदिवासी कलांचे प्रदर्शन, वृद्धी आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी हतगड तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक येथे कलादालन स्थापन करण्यात येणार आहे. मुंबईतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे तीनशे पाच कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. जिल्हास्तर संस्थापक क्षमता वाढवून विकासाला चालना देण्यासाठी महास्ट्राईड हा दोन हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये किमतीचा प्रकल्प जागतिक बँकेच्या साहाय्याने राबवण्यात येणार आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणातील बदलांमुळे मोसमी हवामान तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडी अडचणी अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जी मी आत्ता सांगितली ती आपण देतोय. त्याचं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास ह्या सगळ्या कामाच्या करता मोफत वीज साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत देतोय, म्हणून चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयाचं अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. या अर्थसंकल्पातील विविध समाज घटकांच्यासाठी महत्वाकांक्षी नवीन योजना घोषित केल्या आहेत. राज्यातील सर्व योजनांचे लाभ लाभार्थ्यांच्यापर्यंत थेट पोचावेत यासाठी योजनांचे मूल्यमापन करून त्याचं सुसूत्रीकरण करण्यासाठी उच्चस्तरीय समिती देखील स्थापन करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं तिथं निधीची कुठली कमतरता कमी पडणार नाही. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत देखील अठरा हजार एकशे पासष्ट कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. हा नियतव्यय गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वीस टक्क्यांनी अधिक आहे. वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कार्यक्रम खर्चासाठी एक लाख ब्याण्णव हजार कोटी रुपयांचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती उपाययोजना पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये आणि आदिवासी विकास योजना पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपये नियतव्ययाचा समावेश आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा तरतूद प्रस्तावित आहे. महसूल जमा चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये आहे. महसुली खर्च पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी रुपये प्रस्तावित केलेला आहे. परिणामी वीस हजार एकावन्न कोटी रुपये महसुली तूट अपेक्षित आहे. राज्याची राजकीय तूट आणि महसुली तूट राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्याने निश्चित केलेल्या.